बागेची काय वर्ष झाली तर आता आम्हाला ऑक्टोबर आम्ही याची छाटणी घेतो मेच्या तेरापासून पाऊस आहे बेडवरती तिची मुळीच काम करत नाही त्यामुळे त्याच्यामध्ये जी आमच्या काडीमध्ये जे स्टोरेज झालेलं आहे ही पूर्ण बागाच ह्याला फळच फळ येऊ शकत नाही आमची पंचनामे करा पंचनामे कर, पंचनामे करायचं त्यांचं आता चालू चालवते पंचनामे द्राक्ष पिकाचे नाही म्हणतात आता पुळूस गावात प्रामुख्यानं दीड हजार एकरापर्यंत द्राक्षाची बाग आहे ह्या पिकात आता पंचनामे होती उसाची लागत संधी ऊसाची लागण आणि कांद्याची पंचनामी चालू आहे तर सर सरसकट या पिकांची पंचनामी घ्यावी सांगितलं सरसकट द्राक्ष ऊस कांदा सगळ्याचे सरसकट पंचनामे पण आता काय झाले माहित त्यांनी काय केलं सौ आणि नदी असा त्यांनी हे काढला जे आहे आजी आर काढला आता म्हणून काय करा सरसगट करा सगळे शिंच पण आता जी आर आला आता पंढरपूर पंढरपूर तहसील ना बाकीचं काय नाही मी आता त्यांना सांगते कारण का पावसाच एवढा पडला ते सरसकटच केलं पाहिजे ते फक्त एक तर एवढं म्हणजे दुष्काळात तेरावा महिना आहे आणि त्याच्यात पण तुम्ही जर अटीत केल्या तर आम्हाला ते मान्य नाहीये तर सरसकट ते फक्त नामे झाले पाहिजेत असे ओढ्याचं पाणी बि शिरले असं वस्तीने गुरांच्या वाट्यात ते पाहता मला सांगा पाऊसच एवढा पडलाय आहे वरूनच ओढा आल्यासारखा असं आहे मग तुम्ही ओढे नाले ही अट कसं कसं ठेव म्हणून